अनंत चतुर्दशीचा महा उपाय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अनंत चतुर्दशीच्या दिवशी अकरा तांदूळाच्या दाण्यांचा एक अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय शास्त्रात सांगितलेला असून तो केल्याने आपल्या अनेक अडचणी या दूर होतात, जीवनात सकारात्मकता वाढते आणि कठीण इच्छा देखील पूर्ण होते असं मानलं जातं. अनंत चतुर्दशीचे महत्त्व. अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी गणेश विसर्जनही होतं, त्यामुळे हा दिवस अधिक पवित्र मानला जातो. या दिवशी केवळ भगवान गणपतींचीच नव्हे तर भगवान विष्णूंची देखील उपासना करून विशेष पुण्य मिळतं. अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय. मित्रांनो, या दिवशी तुम्ही फक्त अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. ते तांदूळ थोड्या हळदीत आणि कुंकूमध्ये टाकून लाल पिवळ्या रंगाने शोभवायचे आहे, म्हणजेच त्यांना अक्षता तयार करायची आहे. यानंतर हे अकरा दाणे घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या किंवा भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर जावं लागेल. जर तुमच्या घरामध्ये गणेश मूर्ती असेल, तुम्ही गणपती बाप्पा बसवलेला असेल तर त्यांच्यासमोर, नाहीतर जवळच्या गणेश मंदिरात किंवा अकरा गणेश पांडाळामध्ये जाऊन हा उपाय करावा. उपाय कसा करायचा? तर सर्वप्रथम जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांच्या किंवा विष्णूंच्या मूर्तीसमोर जाल तेव्हा हे अकरा तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. मग प्रत्येक दाणा आपल्या डोक्यावर ठेवून म्हणायचं, ज्याप्रमाणे मी हा अक्षत दाणा माझ्या डोक्यावर ठेवत आहे त्याचप्रमाणे माझ्या जीवनातील अडचणी दूर होवोत, माझ्या सर्व इच्छा या पूर्ण होवोत आणि माझ्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान लाभो, असं म्हणत सर्व अकरा दाणे एक एक करून डोक्यावर ठेवायचे आहे आणि शेवटी भगवानाच्या चरणी ते अर्पण करायचे आहे. या खास प्रभावी उपायाचे फायदे आणि त्याचं आध्यात्मिक महत्त्व. शास्त्रात असं सांगितलं आहे की हा उपाय केल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होतं, विवाहयोग जुळतो, कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होते आणि आपल्या जीवनातील अडथळे हे कमी होतात. ही एक केवळ विधी नाही तर भगवानावरील श्रद्धेचं प्रतीक आहे. आपण श्रद्धेने प्रार्थना केली तर नक्कीच सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आपलं मनोबल हे देखील वाढतं. मित्रांनो, अनंत चतुर्दशी हा दिवस आपल्याला अध्यात्माशी जोडतो. या दिवशी अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय केला तर याचा परिणाम हा नक्कीच दिसून येतो. हा उपाय स्वतः करू शकतात किंवा आपल्या आईवडिलांनी किंवा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय नक्कीच करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे मन शुद्ध ठेवणं हे महत्त्वाचं आहे आणि आपल्या मनात श्रद्धा देखील आपण बाळगायला हवी. जर तुम्हाला आम्ही सांगितलेला हा खास प्रभावी उपाय आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितींसाठी आमच्या चॅनलला स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय श्री गणेश.